आता तुम्ही पाच सहा किलोमीटर चालत येत असेल.
हो मग
आता हे माळ कावापासून आहे?
एवढं असतं.
बारीक फणाची माळ आहे मग.
हो, म्हणून सणसणीत आहे.
हा म्हणून सणसणीत आहे.
हा
आता जी पिणार मटण खाणार आहेत का?
मिरी मिरी दारू.
मेली बास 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 बास, मेली मेली. कारण तर तुमच्यासारखं वय नाही राहणार.
अहो आता तुम्ही थोडं थोडा काटा घ्या, असा टोचा रक्त एकदम फ्रेश.
पण ते जुनं जुनं रक्त आहे, जुनं खाणं आहे आणि पाळलंय तेवढं.
हां, एकदम लाल भडक.
लाल बुडक आताच्या लोकांचं नाही लाल बुडक नाही, काळं निघणार, काळं निघणार काळं.
नाही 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 का
कारण नुसतं मटण पाहिजे आणि दारू, मटण दारू.
मटण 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 दारू.
हा घंटीचं बटन दाबा विसरू नका. आणि ठेवतो आता. नमस्कार मित्रांनो. बाकी बरं आहे ना मग? जाऊ का आजी मग? हा हो का, हो का स्विमिंग पूल. आणि बघा मला म्हणलं ना मगाशी संभाजी मशाचा फोन केला. आपला लहानपणाचा मित्र आहे. हो का स्विमिंग पूल, रिसॉर्ट, हे पोवायला बिवायला येतात शनिवार रविवार मज्जा करायला लोक. म्हणजे अशी तुम्हाला आले म्हणजे सुट्टी लोक येतात ती शनिवार रविवार राहत्यात, बिंदास मज्जा करता येत ना. आणि मज्जा करण्यासारखं आहे पण लय भारी. यांची आपा आमची म्हणजे पहिल्यापासून आजी पंजापासून ओळख आहे. खरे गाव यांचं भालेवडी आणि आम्ही म्हणजे बकऱ्यावालं पण लय मित्र पण आमचा पहिल्यापासून आहे. त्यांची मुलं बाळं आमचं फार जोडीदार ते, त्यामुळं आम्ही बिंदास येतो इथं. रिसॉर्ट म्हणलं तरी फिरतो आम्ही, ह्यात पण येऊन पोहतो. हा काय नाही, आमचं लय जोडीदार घरातलं संबंध आमचं, घरातला म्हणजे भालेवडी गावांचंच आमचं एकदम घरातला संबंध आहे. लहानपणापासून ह्यांच्या इथंच म्हणजे गावावर वाढलो आम्ही. एवढं मोठं एवढं वयाने झालो ना, यांच्या गावावरच आमचं निम्मा आयुष्य गेलं, आईवडिलांचं आमच्या गेलं. हे स्विमिंग पूलमध्ये पोहायचं. मग काय चाललंय बाबा?
हा काय काय चाललंय काय
हा काय नाही, फोटो बिटो काढावा लागतो.
काय घ्या घ्यायचं आहे का?
नाही आत पोहायचं या, पोहायचं या.
हां हां
मग काय तुम्ही आठलाच या थोडं कामावर.
हो, काय करायचं
मग काय हा तुमचं वय किती आहे?
तुम्हाला सत्तर पंच्याहत्तर वय.
एवढ्या वयात तुम्ही काम करताय, मानलं पाहिजे तुम्हाला.
हा मग काय करायचं, मुल मुलगा होणार ना, मुलगा नाही त्याच्यामुळे.
पण तरी मानलं पाहिजे. आताचा माणूस काम करतो का एवढं?
नाही नाही नाही.
नमस्कार मित्रांनो, बघा बकरी कशी बिंदास बसल्यात या, कारण गवत बिवत भरपूर त्यांनी आज खाल्लं आणि आराम बसल्यात या. आता ते बिरडाव जायचा टाईम झाला त्यांचा. आता जवळजवळ पाच वाजले असेल किंवा सव्वा पाच वाजले असेल, पण आता घरी निघायचंय, पण ती इथंच बसल्या त्या. काय त्यांना जागा आवडला, ती बसली आरामशीर, त्यांना वाटतं की बरं वाटते जरा. जिथं घाण असेल तिथं ती पण बसत नाहीत, चांगल्या जागेवरच बसत्यात. मुख्य प्राणी आहे पण त्यांना ज्ञान माणसापेक्षा पण हुशार आहेत ती, माणसापेक्षा लय हुशार जनावर. माणसाला एवढं ज्ञान देऊन पण उपयोग करीत नाहीत, पण ही मुख्य जनावरं ना लय ज्ञान, गाया गुरं घोडी दुनियादारी कुत्रं असून या, पण लय माणसापेक्षा त्यांना भरपूर ज्ञान आहे. बकऱ्यांना जनावरांना कुठल्याही पण पशु पक्षाला, पण त्यांना बोलताय ना वाचा ना एवढंच आहे. नाही तर ते कुत्रंसुद्धा बघा, आपण आता आम्हीच पाळलं असलं कुत्रं समजा पाळतोय की गावातल्या माणसांनी पण पाळवण्या. कुत्रं काय करतं, दुसऱ्याचं खातं आणि मालकाची राखण करतं. दिवसभर कुठं फिरून या, मग दिवसभर ते कुठं पण खाईल पण मालकाची राखण कराय ना. तशी बकरीसुद्धा किंवा घोडं कोणाकडे जाणार नाही, काय नाही, मालकाच्याच घरी येणार. म्हणजे एवढं हुशार आहे ते. तर मुकापराण्याव जीव लावून बघा ना आता कशी बिंदास बसते, त्यांना बरं वाटलंय. पाऊस पडला मग भिजलं, जागा जरा मस्त आहे इथं, त्यावर बसले ते व्यवस्थित त्याला. आता निघालो, आता बिरडाव जातो. आता सकाळी अकरा वाजता उठावली होती, आता सहा साडेसहाला नेत होता बकरी वाड्यावर, कारण आम्ही पण दिवसभर कंटाळतो या. नंतर काय दिवसभर कुठं पाणी भेटलं तर प्यायचं, नाही तर नाही भेटलं तर असंच चाललंय. ठेवतो आता. नमस्कार मित्रा. हो का, आता चिया बिया चाललाय. कशा दूध आणलं?
आणलं मेंढराचं, मेंढराचं आणलं.
दूध लय गट आहे म्हणायचं.
मेंढराचं दूध घट्टच असतं.
बघा मित्रांनो किती फुकावं लागतं या, एकदम चुलीवर करायचं म्हणल्यावर भरपूर फुकावं लागतं या. आता याची कडल आता, कारण चुलीच्या जाळावर चिया पण मस्त होणार, कारण काही झाड पाला बकरं खातं
वनस्पतीच आलंय.
जे सर्व खाल्ल्यामुळं काय झाले चियाला पण मस्त रंग येतो अगदी. या तुम्ही पण चिया प्याला.
तुझी इच्छा पुरी होईल, तुझ्या पाठीशी आहे.
हा बस बस बस, पहिल्यापासून तुम्ही सेवा करता म्हणायचं.
सेवा
देवीचं नाव काय?
गारुबाई.
गारोबाई. ही पूर्वी कशी काय आली तिकडून?
ती आली तिकडून आणि काळूबाई आपली नेऱ्याची
ही काळूबाई असं का? पण या एकी रायाची बहीण ही
एक एक रायची बहीण, तिथं तुमचा देव आहे वापसाईला, तिथं तिथं पण जाते मी
वाघसईला. मग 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 काय, पण तुम्ही पहिल्यापासून चाकरी करता देवांची.
पहिल्यापासून सेवा.
बरोबर बरोबर. म्हणजे तुम्हाला बारा महिने बघते तुम्ही करता.
ते हा लेक आपला आंघोळ घालतो, साफसफाई करतो, पाच मिनिटाचा.
बस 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 बस.
म्हणून एवढी एवढी कोंबडी दे वाढवायला, ती कोंबडी त्याच्या नावाने वयानं एखादा कोंबडा झाला तर तिला सोडीन.
हां हां बर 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 बर, चालेल चालेल चालेल.
एक तलंग दे एवढी एवढी मला. आता अंडी आहेत का?
हां ठीक, बघू विचारतो मी.
हा विचारून बघ, असती तर आण चार पाच मंगळवारी.
चालेल चालेल चालेल.
मंगळवारी तिला वस्तू देईन मी.
बर बर. भगवान भया महाराज झाले सेवा भक्ती झाली, सर्व काय ते झाले. अवघा मंदिर गारुमाता. तीन वर्ष मी इथं राहिलो, पण म्हणजे तसं आयुष्य माझं गेले. तीन वर्ष मी पावसाळ्यात राहिलो, तर लय आनंदाची गोष्ट आणि लय मला भारी सांभाळलं कोरोनाच्या काळात. लय माऊलींनी माझ्या माझ्यावर फार मोठं जीव देऊन मला जगावता काळीतनं जगावलं. सर्व गोष्टी समाधानी भया महाराजांनी माझ्या केलं. भगवान नमस्कार मित्रांनो, गारोबाचं मंदिर आहे माझ्या. ठेवतो आता, सेवा भक्ती झाली. भरपूर ऊन लागतंय हा. झाडाखाली बकरी उभी राहिली त्या. झाड लय मोठा इथं, कारण काय झालं इथं इकडं उकाडा पण भरपूर आहे, ऊन पण भरपूर आहे, त्यामुळं इकडं हवा म्हणजे अशी कशीच नाही. आता दिवाळीभर म्हणजे असंच उकाडे राहणार उकाडा, कारण झाडं डोंगर भरायला लागला कशाने पाल्याने. ज्याला पाला नव्हता त्याला आता भरपूर पाला यायला लागला, गवत भरपूर उगावलं. कारण आता एवढ्या मोठ्या जंगलात म्हणजे काय झालं, गुरंढोरं काय खायला वरती जाणार नाहीत, कारण खालीच भरपूर झालं या. आणि माशी भरपूर चावती या माशी ना, गुरांना झालं, बकऱ्यांना झालं, माणसाला सुद्धा ना लय चावती माशी. तर झाडाखाली जरा उभं राहिले थोडा फरक पडतोय, जरा थोडीशी हवा जरी आली तरी जरा बरं वाटते माणसाला. आज वातावरण म्हणजे असं आहे, गरम होतं या, आभाळ भरपूर आहे, दाबून धरले म्हणजे असं. जर संध्याकाळ आला तर येऊ शकते. बघडा आहे का आता जंगल कसं आहे भरपूर, म्हणजे काय आहे लय भरपूर जंगल, काय माहिती दिसायला मार्ग नाही. जनावर जरी आलं ना, डोकार म्हणा कोला म्हणा काय आलं तरी दिसणार नाही अजिबात. कारण आता एकदम म्हणजे हिरवगार, जे झाड फुटायचं नाही ते झाड फुटलं, असं जाम झालं आता. आता जाणार आहे दोन दिवसांनी, आता गावाला जातो निघतो आता, कारण चालत जायचो पण आता ह्या वर्षी चालत नाही जात का, मला पण जास्त चालणं होत नाही, त्याच्यामुळं आपली गाडीत घेऊन जाऊ बकरी. आता जातो तर परतीच्या वाटेने म्हणजे चालत चालत जायचे तो, पण आता चालणं व्हायना, त्याच्यामुळं आता गाडीमध्ये घेऊन जातो, मलाही चालणं व्हायना, त्याच्यामुळं आता काय करता मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, आज दिवस मस्त उगवलाय,
नेटवर्क.
पाऊस बिऊस आज जरा लय चकाचक आभाळ आहे, मग तर एकदम चकाचक आभाळ आहे आज. पाऊस जरा आज उघडल्यामुळं जरा बरंच वाटते, लय भारी वाटते म्हणजे.
सारखाच जर पाऊस असला तर बरोबर वाटत नाही, म्हणजे आपल्या माणसाला पण बरोबर वाटत नाही. आणि सारखी चिडचिड म्हणलं तर ती माणसाला पण तेच नाही आणि दिवसाशिवाय मजा नाही. पाऊस पडला एक दोन वेळा ठीक आहे, पण दिवस असला तर दिवसासारखी मजा नाही. दिवस दिसलाच पाहिजे आणि दिवसाची तेज आपल्यावर जर पडली तर आपला बरोबर राय हटतो या आणि काहीतरी फिरल्यावाने आपण पण वाटतो या, शरीर पण चांगलं राहतं या. या गारठ्याने पावसाने चिडचिडीने माणसाला चेहऱ्यावर तेज नाही राहत, कारण सदांकदा तो असा राहणार.
छक.
हा म्हणजे तेवढं तिला ते तेज नाही राहणार. पीक जरी केलं तरी दिवसाला किराण जर पडलं
आला उजाडला की राजन बाजा आला तिथं लगेच. छक.
तर तेच पिकावं पण. ह्या का राजा बाजा सुद्धा आली
लगेचच येते बाई मा- बिराडात.
बरं का, ह्या का राजा आणि बाजा, कारण ती सुद्धा राहत नाही, तर ती अजिबात राहत नाहीत
बाटली तेवढी घे ना
बरं का. त्यांना सुद्धा करमत नाही. आता बकरी त्या तिकडे झाडांच्यात बसतात, पण ती आली इथं बघा, कारण ती इतकी माणसाची लोभी घेत तर त्यांची आल्याशिवाय त्यांना काहीच कळत नाही.
छक्की बिर्याणी या.
छेक छेक ती इथं आली घेऊन पाल पाड काही करतात, त्यांच्या मनाला वाटलं पोरांसारख्या कळी करतात. नशी पोरं कशी आपली म्हणजे अशी तेच माग तेच माग तशी त्यांचं ते चालूच आहे. हे काय आमचं हे पावसामुळे आता हे पाल आहेच, पाल आम्ही दिलेलाच आहे, पण माश्या बिश्या सकाळच्या भरपूर म्हणजे अशा चावतात या अंगाला सुद्धा, कारण त्यांचा पण दिवस चांगला आला माश्या चावायचं. हो या कोंबड्या बिंबड्या आता डालून टाकल्या, त्या जंपाच्या करून टाकल्या ते का सोडले की लय त्रास करते ते, पाला देतात या, जेवण खायला येतात या, म्हणजे त्यांची नुसती अशी चालूच.
छक.
कुणा का जायचे?
नारळ फोडून ये ना शंकरला जाऊन <clears throat> पाणी घाला, नारळ फोडा.
रानात राहून देवाची भक्ती करावी लागते का?
आणि मग देवाशिवाय काय आहे?
हा.
देवाच आपल्या पाठीशी, आपण कोणाच्या जीवावर आहे? देवाच्या. रानावनात राहतोय, काय सोपं एवढं?
कुठं शेतात देवळ आहे शंकराचं काय?
हे काय नाल्याच्या खाली शंकर देवळ नाही ती वाटवलं आपण रोज जातोय तोय.
हा.
तिथं नारळ फ- ठेवायचा, शंकराचा नाही फोडीत.
मग त्यांची सेवा करून यायचं का?
तेव्हा भक्ती करायची, उदबत्ती लावायची, नारळ ठेवायचा, पाया पडायचं. रानवन दुंडीत आहे शंकरा, लक्ष ठेव आमच्या.
चालेल, दे मग पिशवी.
काटा मोडून नको देऊ शंकरा आम्हाला.
चला तुम्हाला मित्रांनो शंकराचं मंदिर दाखवतो. आता तिथपर्यंत जातो, कारण शंकराची सेवा करणं म्हणून महत्वाचं आहे.
जायचं आपण या जाग्यावर आठ महिने काढलं.
सहा सात महिने ह्या जागेवर काढलं. तुम्हाला दाखवतो आता शंकराचं मंदिर बिंदिर.